भयमुक्त वातावरणात सकाळच्या सत्रात मतदान करावे, निवडणूक निर्णय अधिकारी अभिजीत जगताप. हदगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी अभिजीत जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आज नगर परिषदेत पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी त्यांनी नागरिकांना भयमुक्त वातावरणात मतदान करण्याचे आवाहन करत शक्यतो सकाळच्या सत्रातच मतदान पूर्ण करावे असे सांगितले. जगताप म्हणाले की निवडणुकीदरम्यान निपक्षपाती आणि शांततेत प्रक्रिया पार पाडली जाणार असून मतदारांना मदत करण्यासाठी BLO केंद्रावर उपस्थित राहतील. काही अडचण असल्यास मुख्य अधिकारी गौरव वांडेकर यांच्याकडे तक्रार करावी असेही त्यांनी आवाहन केले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गौरव वांडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे आदी अधिकारी उपस्थित होते. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
राजकीय पक्ष आहेत त्यांच्यासाठी एक.
सर, मालमत्ता नसेल तर मग बेबाकी प्रमाणपत्र
नगरपालिकेकडून मिळतं बेबाकी प्रमाणपत्र. तुमची मालमत्ता जरी नसेल तरी कोणत्याही पद्धतीने नळपट्टी असेल, नळपट्टी भरा, त्या नळपट्टीच्या याच्यावरती आम्ही देऊ. किंवा तुमच्याकडे मालमत्ताच नाही आहे नगरपालिका हद्दीमध्ये, परंतु तुम्ही इथले रहिवासी असाल तर आम्ही तुम्हाला मतदान किंवा तुमचं मतदार नाव असेल तर आम्ही त्याला निश्चितपणे देऊया.
उमेदवाराच्या नावाने की त्याच्या कुटुंबातील कोणत्या एक सदस्याच्या नावाने जर त्याची बेबाकी?
जर तेच आहे की उमेदवार जर असतील तर त्यांनी स्वतःच्या नावाने काढून घेतलं तर जास्त चांगलं.
मामा घेतलीच नाही, आता घेतो.
कुटुंबाच्या नावाने जरी असेल तरी चालेल, पण स्वतः
नाही तर बरेच आता महिला उमेदवार आहेत, तर त्याच्या पती
त्यांच्या नावाने आम्ही देतो ना, त्यांच्या नावाने जरी प्रॉपर्टी नसेल तरी
नाही नाही, म्हणजे समजा नवऱ्याच्या नावावर असते, पत्नीला उभं टाकायचं आहे त्यांना, मग पत्नी
मामा बसू का मामा?
तर आम्ही ते कन्सिडर करतो नवऱ्याच्या नावाचं.
जरा बसू तुमच्यासमोर.
ते म्हणजे त्यांची भरावं लागेल का नवऱ्याची भरावं लागेल बेबाकी?
हा, बेबाकी भरावीच लागेल, भरावीच लागेल ना, नाही.
नाही, पत्नीच्या नावावर काहीच नाही समजा.
नाही नाही, तुमच्याविषयी काही अडचण येणार नाही.
सर, आम्हाला दररोज माहिती किती वाजता भेटेल आपल्याकडून?
आमच्याकडून एक मीडिया कक्ष आम्ही स्थापन करणार आहे, त्यांच्याकडून दररोज संध्याकाळी डिटेल्स. आज माननीय राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका हदगाव येथे निवडणूक जाहीर केलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक प्रक्रिया पार पाडत आहोत. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नेमणूक करण्यात आलेली आहे. ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व निष्पक्षपातीपणे पार पाडावी यासाठी या निवडणूक प्रक्रियेतील सर्व माहिती पत्रकार बांधवांमार्फत जनतेपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने ही पत्रकार परिषद घेतलेली. नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे आणि ते त्यांनी सकाळी लवकरात लवकर मतदान करावे हे माझे आवाहन सर्व नागरिकांना राहील. नामनिर्देशनपत्र 10 तारखेपासून भरण्यास सुरुवात करत.